पुण्यात कारने तब्बल बारा जणांना उडवलेला आहे आणि या बारा जणांना उडवणारा चालक दारूच्या नशेत होता असं पोलीस तपासात सुद्धा समोर आलेलं आहे. जयराम मुळे असं कार चालकाचं नाव आहे, त्याला अटक झालेली आहे. तर पुण्याच्या सदाशिव पेठेतील भावे हायस्कूलजवळ कारनं बारा जणांना उडवलंय. यातील दोन जण एमपीएससीचे विद्यार्थी आहे आणि या अपघाताचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. यात वेगानं आलेल्या कारनं बारा जणांना उडवलंय. सर्व जखमींवर संचेती आणि मोडक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. काही जणांचा पाय फ्रॅक्चर झाल्याची देखील माहिती आहे. टपरीवर चहा पिण्यासाठी हे विद्यार्थी आलेले होते. याचा आढावा आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी घेतला, पाहूयात.
मी सध्या पुण्यातील विश्रामबाग पोलीस ठाण्यात आहे, ज्या ठिकाणी ही गाडी आणलेली आहे आणि या चालकाला काल पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली देखील असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा चालक रत्नाकर मुळे जो आहे तो दारूच्या नशेत असल्याचं वैद्यकीय चाचणीनंतर आता स्पष्ट झालेलं आहे. पोलिसांनी त्याला अटक केलेली असून आज त्याला न्यायालयात हजर करणार येणार आहेत. या गाडीने खरं तर ज्या बारा जणांना उडवलं हे सगळे बारा ते पंधरा जण चहाच्या टपरीवर चहा पिण्यासाठी थांबले होते. त्यामुळे अक्षरशः ही गाडी जी आहे ते त्यांच्या अंगावर गेल्यामुळे हातातले सगळे ग्लास जे आहेत चहाचे ते देखील खाली पडले आणि सगळा चहा जो आहे तो या बॉनेटवर आपल्याला पडल्याचं पाहायला मिळतंय. अक्षरशः गाडीच्या काचेवर सुद्धा आपण जर पाहिलं तर गा ग्लास जे आहेत ते पडल्यामुळे गा गाडीची काच जी आहे ती देखील फुटलेली आहे. गाडीच्या दरवाजाचा पत्रा जो आहे तो देखील या बाहेर आल्याचं चित्र जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. ड्रायव्हर रत्नाकर मुळे हा दारूच्या नशेत असल्याने हा अपघात त्याच्याकडनं घडला असं पोलीस तपासातून आता समोर आलेलं असून रत्नाकर मुळे याला न्यायालयात हजर करून आज न्यायालय त्याला काय शिक्षा देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन किरण काजेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.